आज आपण रक्तमोक्षण म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय याविषयी जाणून घेऊ. रक्तमोक्षण म्हणजे रक्त आणि मोक्षण ह्या दोन शब्दांनी हा शब्द बनला आहे. म्हणजे रक्त शरीरातून काढून टाकणे म्हणजे रक्तमोक्षण. दुसरी गोष्ट, एखाद्या ठिकाणी जर रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही त्यामुळे त्या सांध्याला काही त्रास होतोय किंवा त्या भागाला काही त्रास होतोय, जसं की बऱ्याचदा जुनी एखादी जखम आहे ती लवकर भरून येत नाही, त्यावेळी तिथं रक्तमोक्षणाचा फायदा होतोय. याशिवाय वेगवेगळे त्वचेचे आजार, जिथे लोकल काही प्रॉब्लेम आहे की वारंवार पिंपल्स उठतात किंवा कोंडा होतोय किंवा सोरियासिस सारखं पूर्ण शरीरावरती जे काही पसरलेले आजार असतात त्याच्यामध्ये आपण रक्तमोक्षणाचा फार चांगला फायदा बघू शकतो. असेच शास्त्रोक्त माहिती आमच्या चॅनलवरती पुन्हा मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आज आपण रक्तमोक्षण म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय याविषयी जाणून घेऊ. रक्तमोक्षण म्हणजे रक्त